काय पाहिजे तुला?
नवीन कपडे घालू.
काय?
मंदिरात.
दिवाळी.
दिवाळी.
आज काय आहे? त्या थ्रेडला मी असं एक चॉक बांधून घेतलं. हॅलो एव्हरीवन, सो आज आहे लक्ष्मीपूजन, आंघोळ्या झालेल्या आहेत आणि आज आहे माझा फर्स्ट व्लॉगिंग डे. सो आजपासून आम्ही व्लॉग बनवणार आहे. Say hello, hello everyone, hello.
Hello.
So आजचा आम्ही दिवस निवडला आहे की आजपासून आम्ही व्लॉगिंग स्टार्ट करतोय. सो let's go, आपण आजचा पूर्ण दिवस कसा सेलिब्रेट करणार आहोत ते या व्हिडिओमध्ये बघूयात. येस, सो तयारी चालू आहे. सो काय नाही, ब्लॉग बनवतीये, माझा पहिला ब्लॉग.
नानो.
जेवणामध्ये काही स्पेशल नाही बनवणार आम्ही, जस्ट
जस्ट चिल.
येस, तर आता ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये पहिला व्लॉग हे मी किती वेळा बोलणार आहे माहीत नाही, बट हां, माझा आज पहिला व्लॉग आहे. तर मी सुरुवात सकाळी उठल्यावरती आंघोळ वगैरे करून मस्त जेवणाची तयारी केली. मला मस्त अशी रांगोळी काढायची होती, त्यासाठी मी फटाफट जेवण बनवून घेतलं. इथे सोनू मला खूप त्रास देत होता, बट तरीसुद्धा मी फटाफट जेवण आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी बसली आहे रांगोळीला. रांगोळीची व्हिडिओ पूर्ण बघा, because मी तुम्हाला एक ट्रिकसुद्धा दाखवली आहे. मे बी काही लोकांना माहिती असेल, बट ज्यांना नाही माहिती त्यांना खूप हेल्प होणार आहे. सो मी पुढे रांगोळीसाठी एक टिप दाखवली आहे, तर नक्की पुढची व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज काय आहे सोनू? पटकन बोल.
Monday, Tuesday, Friday, Saturday.
नाही, आज काय आहे? आज काय आहे? आपण कुठे चाललोय? तू नवीन कपडे घालून कुठे जाणार आहे? बोल पटकन. आज काय आहे?
मंदिरात.
दिवाळी.
दिवाळी.
आज काय आहे? आणि तू कुठे जाणार आहे?
मंदिरात.
आणि काय करणार आहेस आज?
बाप्पा करणार आहे मंदिरात.
आणि फटाके?
हो.
काय करणार आहे? काय?
फटाके.
फटाके वाजवणार आहे. तर लक्ष्मीपूजन निमित्त रांगोळी काढूया. रांगोळीसाठी ना एक सिम्पलशी ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. मे बी तुम्हाला माहिती पण असेल, बट ज्यावेळेस तुम्हाला सर्कल काढायचे रांगोळीमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईजेस काढायचे, तर त्या साईजसाठी तुम्हाला असं एकदा कोणता तरी थ्रेड यूज करायचा आहे. त्या थ्रेडला मी असं एक चॉक बांधून घेतली आहे.
एक चॉक बांधून घेतलाय आणि जेवढा पण साईजचा तुम्हाला सर्कल काढायचा आहे ती तुम्ही फिंगर पकडणार किंवा एक डॉट करून घेणार आणि त्या डॉटवरती बरोबर मी अशा पद्धतीने सर्कल काढून घेणार. आता ह्याच्यामध्ये मला मोठ्या साईजचा सर्कल पाहिजे किंवा ह्यापेक्षा स्मॉल साईजचा सर्कल पाहिजे तर मी याच थ्रेडचा यूज करून इथे मी सर्कल काढू शकते. आणि याच्याच वरती अजून एक मला सर्कल काढायचा आहे, मी याच थ्रेडचा यूज करून अजून एक सर्कल मी इथे क्रिएट करू शकते. येस, इथे झालेले आज आपले दोन राऊंड आणि कोणताच टूल्स बाकी न यूज करता मी फक्त सिम्पल टेक्निकनी इथे छान सर्कल्स काढून घेतले. त्याच्यापेक्षाही मला मोठे शेप पाहिजेत ते सुद्धा मी याच्याने क्रिएट करू शकते. सो ही ट्रिक आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि इथे रांगोळीला मी स्टार्ट केलं आहे. खूप असं बेसिक रांगोळी आर्टिस्ट आहे मी, काही खूप अशी रांगोळी आर्टिस्ट नाही आहे, बट मला खूप आवडतं रांगोळी काढायला. तर त्या पद्धतीने मला असं वाटतं आहे की जर का तुम्ही मला मार्क दिले तर 10पैकी या रांगोळीला तुम्ही किती मार्क द्याल हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण माझ्या नवऱ्याला तर ही रांगोळी खूप जास्त आवडली, कारण तो म्हटला की पहिल्यांदा मला तुझी रांगोळी आवडली आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच चांगली काढली असावी.
मी नवीन कपडे घालू?
नवीन कपडे घाल.
हा.
कुठले घालू सांग?
कुठले घालू?
येलो टी शर्ट आणि
कुठले घालू?
येलो टी शर्ट घाल, येलो टी शर्ट.
आणि हे सोनूचं आमच्या मध्ये मध्ये लुडबुड चालू असतं, त्याच्यामुळे त्याला आणि मम्मीला आम्ही लॉक करून घेतलं होतं. तरीसुद्धा बघा ह्यांची इथे बडबड चालूच आहे. असो, या पूर्ण रांगोळीचे मी छोटे छोटे शॉर्ट्समध्ये तुम्हाला रांगोळी दाखवली आहे. ही रांगोळी कशी वाटली तुम्हाला मला तुम्ही कमेंटमध्ये सांगणार आहात. सो इथे पूर्ण माझी रांगोळी कंप्लीट झाली आहे. त्याच्यानंतर मी दिव्यांबरोबरचा शॉर्ट मला ह्याचा घेता आला नाही आहे, कारण मला वेळच मिळाला नाही. त्याच्यानंतर आम्ही रांगोळी झाल्यानंतर फटाफट रेडी झालो. दरवर्षीप्रमाणे आम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपलं ईस्टला गणपती मंदिर आहे, डोंबिवली ईस्टचं प्रसिद्ध गणपती मंदिर आहे आणि मी दरवर्षी त्या मंदिरामध्ये जातो. तिथे सगळ्याच देवांचं दर्शन होतं. तर मी सकाळी लगेच तयारी करून आम्ही तिकडे निघालो होतो.
चाललोय सोनू, कुठे चाललोय आता आपण? हा, काय करायला मंदिरात?
मी पण येऊ का बरोबर तुझ्या?
मंदिरात काय करायला चाललोय? काय करायला चाललोय मंदिरात?
चल ना, मी पण येते. चल असू दे, चल.
मंदिरात काय करायला चाललोय?
बाय कर चल आईला.
आईला बाय कर, बाय कर, तिकडे बघून कर बाय.
बाय. इकडे इकडे बघ. चल, मी पण तुझ्या.
चलो. आणि इथे आम्ही पोचलो आहे मंदिरामध्ये. मंदिराचं थोडं काम चालू आहे आणि या मंदिरामध्ये फोटोशूट, व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आतमधले जास्त शॉर्ट्स घेतले नाही आहेत. एक शॉर्ट आम्हाला घेता आला आहे, तेवढाच मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते. बाकी तुम्ही जर डोंबिवलीला आलात कधी तर नक्की ह्या मंदिरामध्ये जा. खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप शांत मंदिर आहे. मन तिथे गेल्यानंतर खूप प्रसन्न होतं. तर नक्की एकदा तुम्ही जर इकडे कधी आलात तर आपल्या गणपती मंदिरामध्ये नक्की जा. आम्ही बाहेर पडल्यानंतर आम्हाला इकडे कॅमल दिसले होते. मला असं वाटतं की खूप आधीच्या काळामध्ये असे ॲनिमल्स घेऊन फिरायचे आणि आत्ता मला खूप दिवसानंतर असं कोणीतरी रोडवरती ॲनिमल घेऊन जाताना दिसलं. ते झाल्यानंतर आम्ही लगेचच गेलो मिठाई शॉपमध्ये. डोंबिवली ईस्टला एक प्रशांत कॉर्नरचं ब्रँच इथे ओपन झालेलं आहे आणि लगेचच आम्ही तिकडे गेलो. खूप जास्त गर्दी होती आणि सोनूचं बघा इकडे काय चालू आहे. तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय? कुठे गुलाबजाम? म्हणजे आमचं लक्ष काही दुसरीकडे हटतच नव्हतं. प्रत्येक स्वीटच्या जागी जाऊन आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे असं चालू होतं. तर सोनूला गोड खूप जास्त आवडतं. तसं लहान मुलांना सगळ्यांनाच गोड खूप आवडतं. तर त्याचं मन असं झालेलं की मी हे स्वीट कधी घेतोय आणि खातोय. तर फटाफट आम्ही स्वीट घेतलं तिथून, 2-3 प्रकारचे स्वीट घेतले आणि लगेच निघालो घरी. घरी गेल्यानंतर जेवण करून आम्हाला लगेच निघायचं होतं स्टुडिओमध्ये. सो हे आहे माझं ब्रायडल स्टुडिओ अँड अकॅडमी. मी आहे एक मेकअप आर्टिस्ट आणि माझं हे स्टुडिओ आहे. इथे क्लासेस चालतात, ब्रायडल ऑर्डर्स घेतल्या जातात. सो तुम्हाला तुमच्यापैकी जर कोणाला क्लासेस किंवा ब्रायडल ऑर्डर द्यायची असेल तर नक्की तुम्ही माझं इन्स्टा पेजसुद्धा चेक करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझं इन्स्टा लिंक पाठवते आणि त्याचबरोबर खालीसुद्धा तुम्हाला इन्स्टा ID टाकलेला आहे. सो नक्की जाऊन चेकआउट करा. इथे मी मस्त असं पहिले अकॅडमी क्लीन करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर माझे छान असे देव क्लीन करून मी मस्त पूजा करून घेतली आहे. लक्ष्मीपूजन आहे आणि खरी लक्ष्मी जिथे आहे, जिथून येते त्या जागेची पूजा करणं माझं सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम होतं. तर आम्ही तिथे फटाफट जाऊन पूजा करून घेतली आहे. तर हे आहे माझं छोटंसं स्टुडिओ. सध्या ब्रायडल सीझन चालू असल्यामुळे रेग्युलर इकडे येणं जाणं होत नाही आहे. क्लासेस सध्या बंद आहेत. क्लासेस लवकरच स्टार्ट होणार आहेत. मे बी जानेवारीपासून आपले क्लासेससुद्धा स्टार्ट होणार आहेत. तर थोडासा रेस्ट आहे. मी सध्या ऑर्डर्समध्ये बिझी आहे. कंटिन्यू ऑर्डर्स चालू आहेत, त्याच्यामुळे क्लासेसमध्ये रेग्युलर येणं होत नाही आहे. म्हणून माझं क्लिनिंग वगैरे सगळं बाकी होतं. सगळं झाल्यानंतर मी माझं दरवाजाची पूजा करून घेतली आहे आणि इथून आम्ही लगेच निघायची तयारी केली. तर खाली बघितलं तर पूर्णपणे पावसाने धुमाकूळ घातला होता. तुम्ही बघू शकता.
वाटतंय.
येस, आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही पूर्ण चिंब भिजून आलोय. खूप जास्त जोरात पाऊस चालू आहे बाहेर आणि आत्ताच क्लासची पूजा करून बाहेर पडतोय, तर ह्या पूर्ण पावसामध्ये भिजून आलोय. आता घरी जाऊन पूजा करायची आहे. तर पावसामुळे तर खूप जास्त उशीर झाला होता. लक्ष्मीपूजनचा मुहूर्त असतो आणि त्या मुहूर्तामध्ये मला पूजा करायची होती. मम्मीने सगळं सामान काढून ठेवलेलं होतं पूजेचं आणि मी फटाफट तशीच फ्रेश होऊन लगेच पूजा मांडायला घेतली होती आणि मग मी साडी नेसून मी व्यवस्थित माझी पूजा पूर्ण केली. इथे मी आमचा दरवर्षीचा एक गल्ला आहे, कॉईनचा गल्ला आहे, नोटांचा गल्ला आहे आणि तो दरवर्षी आम्ही फोडून त्या पैशांनी इथे देवाची पूजा करतो. वर्षभराच्या प्रत्येक सणामध्ये एक एनर्जी, पॉझिटिव्हिटी आणि खूप जास्त उत्साह माझ्यामध्ये असतो. प्रत्येक सण माझ्यासाठी खूप खास असतो. मला सगळ्या सणांमध्ये खूप जास्त देवाची तयारी करायला आणि पूजा करायला खूप जास्त आवडतं. तर माझे प्रत्येक सण हे असेच खूप आनंदी आणि खूप हॅपी जातात. तर हे लक्ष्मीपूजनसुद्धा माझ्यासाठी खूप बेस्ट लक्ष्मीपूजन होतं. सो इथे पूजेची सगळी तयारी झाल्यानंतर लगेचच साडी घालून मी पूजा माझी इथे पूर्ण केलेली आहे आणि त्यानंतर माझ्या सगळ्या घरातल्या मोठ्यांची आशीर्वाद घेऊन मी फटाके फोडायला खाली गेली होती आणि खूप सारं एन्जॉय केलं. इथेच माझा दिवस कंप्लीट होतो आहे आणि हा माझा पहिला vlog आहे हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जर का ह्याच्यामध्ये काही चुकलं असेल तर मला माफसुद्धा करा, कारण हे माझ्यासाठी खूप नवीन आहे. सो आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. इथे माझं पूर्ण दिवस संपलेला आहे आणि तुम्हाला माझं लक्ष्मीपूजन किंवा माझ्या या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एक नवीन अशाच व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये खूप काही एन्जॉयमेंट, मस्ती, धमाल अशा सगळ्या गोष्टी असणार आहेत आणि त्याचबरोबर मेकअपसुद्धा, मेकअप लव्हर्ससाठी मेकअपसुद्धा मी मेकअपचे ट्युटोरियलसुद्धा ह्याच्यामध्ये घेऊन येणार आहे. सो लगेचच तुम्ही ह्या पेजला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you so much. Bye bye.